केंद्र सरकारच्या सांस्कृतिक मंत्रालय आणि राज्य सरकारच्या सांस्कृतिक विभागाच्या वतीनं नागपुरात दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्राच्या परिसरात आयोजित करण्यात आलेला लोप पावणाऱ्या कला महोत्सवाचा समारोप झाला आहे. राज्यातल्या लुप्त होत असलेल्या लोककलांबाबत जनजागृती करण्यासाठी, त्यांचं जतन आणि संवर्धन करण्याच्या दृष्टीनं लोककला महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या समारोप कार्यक्रमाला कळसूत्री बाहुल्या, भारुड, डहाका, करपल्लवी, पोतराज, नकलाकार, गोंधळ, शेतकरी गीत, वननृत्य, मंगळागौर, धनगरी गजनृत्य आणि मारबत नृत्य या लोककला सादर करण्यात आल्या.
पण माझा पुत्र, माझा पुत्र तो म्हणजे कोण? शबरी. या शबरीचा वध केवळ या तीन मानवांनी केला आणि या तीन मानवांचा घात करण्यासाठी निघाली ही शूर्पणखा, निघाली.